नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती जाधव तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen मध्ये स्वागत करते. आज आपण बनवतोय वांग्याची भाजी म्हणजे भरली वांगी. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा, खूप चविष्ट होते ही भाजी. पहिलं तर आपण वांगी छान कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली. त्यानंतर मी हे वाटण तयार करायला घेतलं. त्यासाठी खोबरं छान भाजून घेतलंय आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेत. हे पहा, जास्त बारीक करायचं नाही आपल्याला. यानंतर मी दुसरं वाटण तयार करते. त्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर मी घरगुती मसाले टाकते. घरचा माझा मसाला आहे. थोडासा किचन किंग मसाला टाकते यामध्ये आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद. यानंतर मी जे वाटण तयार केलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊयात. अर्धं वांगी भरण्यासाठी आपण टाकून घेतोय आणि अर्धं शिल्लक ठेवतोय फोडणीसाठी. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण वांगी भरायला घेऊयात. हे छान मिक्स करून घेऊयात पहिलं तर. याचा याला पाण्याचा वापर करण्याची गरज नाही, कारण जे वाटण केलं होतं तर ते टाकलं, मिक्स करून घेतलं की पाणी ॲटोमॅटिक सुटले. पहा, आता वांगी भरून घ्यायची आहेत. आणि तुम्ही समजा याच्यामध्ये जे मी किचन किंग मसाला म्हटलं ना, त्याच्याऐवजी मटन मसाला, चिकन मसाला वापरला, ते नसेल गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालतो. खूप छान होते ही भाजी, नक्की करून बघा, खूप चविष्ट होते. सगळी वांगी आपण भरून घेतोय आणि वांगी ताजी ताजी असतील तर भाजीला खूप छान चव येते. भाजी ज्या दिवशी तुम्ही वांगी आणाल त्याच दिवशी ही भाजी करून घ्यायची. पहा, मी सगळी वांगी भरून घेतली, किती छान दिसत आहेत, हिरवीगार वांगी आहेत. आता कढईमध्ये तेल गरम कराय करायला ठेवूयात आपण. मी तीन बुदली तेल वापरते ह्यासाठी. तुम्हाला कमी यूज करायचे कमी यूज करा, जास्त यूज करायचे जास्तसुद्धा यूज करू शकता. आता आपण यामध्ये जिरे मोहरी टाकूयात आणि कढीपत्ता. हे छान तडतडू दिलंय. त्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे ब्राऊन होईपर्यंत. आता मी अर्धं वाटण जे शिल्लक ठेवलं होतं ते टाकून घेतलं आहे आणि आता याला आपण छान मिक्स करून घेऊयात. याला पण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. नंतर यामध्ये आपण वांगी टाकून घेऊयात. वांगीसुद्धा छान परतून घ्यायचेत, म्हणजे त्याला चटका लागला पाहिजे, त्याचे डाग दिसतात त्या वांग्याला, तितकं आपल्याला परतून घ्यायचं याला.
पहा, आणि यालासुद्धा आपण एक वाफ देणार आहोत. हे छान परतून घेऊन याच्यावरती आपण वाफ द्यायला ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण काढलं आहे. आता आपण जे वाटण केलं होतं वांगी भरण्यासाठी त्यातलं शिल्लक राहिलेलं वाटण आहे ते यामध्ये टाकून घेऊयात. आता पुन्हा हे परतायचे छान परतून घेऊन मी पुन्हा याच्यावरती दोन ते तीन मिनिटासाठी ताट झाकून ठेवणार आहे. म्हणजे वाफ द्यायला, वाफ म्हणतो ना ती भाजी एकजीव होते त्या त्यामुळे आपण हे झाकून ठेवायचं. आता एकीकडे ही सगळी प्रोसिजर करत असताना मी पाणीसुद्धा गरम केलं होतं. आता हे पुन्हा छान परतून घेऊन यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. हे असं छान परतून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आता ही भाजी पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला शिजत ठेवायची. एक पाच मिनटं आपण अशीच शिजत ठेवली होती. त्यानंतर आपण ह्यावरती झाकून ठेवलं. वाफेवर छान ही भाजी पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिजून जाते. पंधरा मिनटं खूप झाली. ही प्रोसिजर झाल्यानंतर पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. पहा आपली भाजी शिजत आली. किती छान कलर आला भाजीला. खूप चविष्ट होते ही भाजी, चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा छान लागते. झाली आपली भाजी. पहा कशी झाली नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या गरमागरम भाजी भाकरी खायला. Bye bye.